Hello friend, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला एकदम असा सोप्या पद्धतीने फॉल लावायला मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आपण काय करतो, धुतो, आपण फॉलला धुवून घेतो आणि मग त्याला सुकल्यानंतर त्याला फॉलला आपल्याला प्रेस करावे लागते. तर आपल्याला आपला कमीत कमी वेळेमध्ये, एकदम कमीत कमी वेळेमध्ये आपण फॉल कसा लावू शकतो हे मी तुम्हाला दाखवते. प्रेस न करता आपण धुणारही फॉल, पण आपल्याला प्रेस करण्याची गरज नाही. हे बघा तुम्ही किती सोपी ट्रिक मी तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता मग सुरुवात करूया. तर बघा, मी आता हे फॉल घेतलेले आहे. असे आपले मी एका वेळेस 5, जेवढ्या माझ्या साड्या राहिल्या तेवढे 5 ते 10 फॉल मी एकाच वेळी टाकून घेते आहे. तर आता हे माझे 5 फॉल आहेत. तर मी एकाच वेळी त्याला पाण्यामध्ये बघा भिजवून घ्यायचे आहे त्यांना. तर अशी भिजत मी 5 मिनटं असे फॉल असे भिजवून घेणार आहे. आणि ज्या ज्या फॉलचा कलर जातो ते आपल्याला वेगळे टाकायचे आहे. एकत्र जर टाकले तर एकत्र जर आपण फॉल एकत्र टाकले तर आपल्या फॉलचं डार्क जे फॉल असतात, जसं ग्रे, जसं हा ग्रीन कलर, तर एकमेकांना फॉल लागू शकतो. तर आपण वेगवेगळे पाण्यात भिजवायचे त्यांना. तर बघा, आता आपण जे कलर जाणारे फॉल आहे असे ते मोकळे आपण भिजवून घेतलेले आहे आणि हे एका ह्याच्यात भिजवून घेतलेले आहे. तर फक्त आपल्याला 5 ते 10 मिनटं आपल्याला फॉल पाण्यात राहू द्यायचे आहे. तर बघा, आता 10 मिनटं झाले, 10 ते 15 मिनटं. आता मी आता हे फॉल बघा असे पिळून काढून घेते आहे. आणि आपल्याला आता ते कशा पद्धतीने लावायची ही ट्रिक बघा, एकदम सोपी ट्रिक मी तुम्हाला दाखवते. बघा, अशा पद्धतीने मी त्यांना असे पिळून घेतलेले आहे. आणि चला मग आता हे फॉल आपण कसे लावायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हा फॉल घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने त्याला सरळ करून घ्यायचं आहे आणि दोघं साईडने बघा, दोघं साईडने धरून आणि आपल्याला आपल्या बघा टेरेसवर मी आता याला फरशीला चिपकून घेते आहे. आणि फक्त 5 मिनिटामध्ये आपला फॉल एकदम असा कडक प्रेस न करता सुंदर असा एकदम आपल्याला भारी फॉल आपल्याला लावायला तयार होणार फक्त 5 मिनिटामध्ये. अशा पद्धतीने बघा चिपकून घेते आहे मी. ओला ओला फॉल आपल्याला असा फरशीला चिपकून घ्यायचा आहे. तर मी सगळे फॉल मी तुम्हाला लावून दाखवते. तर बघा, असे सगळे फॉल मी फरशीवर असे चिपकून घेतलेले आहे आणि फक्त 5 मिनिटामध्ये आपले फॉल एकदम कडक एकदम सुकून तयार होतील. आणि आता मी तुम्हाला फॉल कसा लावायचा हे पण मी तुम्हाला दाखवते. आता फक्त 5 मिनिटामध्ये हे फॉल आपले असे सर्व सुकून होऊन जातील.
तर बघा आपले 5 मिनटं झालेले आहे आणि बघा फॉल किती मी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती सुंदर असे प्रेस न करता किती सुंदर फॉल आपला बघू शकता तुम्ही, एकदम छान असा एकदम कडक आणि फिनिशिंगमध्ये बघा आपले फॉल सुकून झालेले आहेत. तर बघा आता आपण फॉल कसा लावायचा हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा ही आपली साडी घेतलेली आहे आणि आता आधी आपण त्याला पिको करून घेणार आहोत. आणि बघा ब्लाऊजचं परफेक्ट पद्धतीने आणि ब्लाऊजचा कोस कसा काढायचा याचा व्हिडिओ मी यूट्यूबला शेअर केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. आणि मी याची लिंकही तुम्हाला टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम परफेक्ट पद्धतीने साडीचं ब्लाऊज पीस कसं काढायचं आणि आपला कोस कसा काढायचा हे मी तुम्हाला त्याच्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने समजवलेलं आहे. तर बघा आपण आता आधी साडीला पिको करून घेतो आहे. सर्वात आधी पिको करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने आपला पिको करून झालेला आहे. बघा फॉल घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडंसं तिरकस व्यवस्थित आपल्याला सरळ कटिंग करून घ्यायची आहे. आणि बघा असं अर्धा इंच आपल्याला त्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची आहे. आणि दुसऱ्या साईडला पण सेम पद्धतीने आपल्याला सरळ कापून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच सेम असं फोल्ड करून घ्यायची त्याला आपण. आणि बघा आता आपण फॉल लावायला सुरुवात करूया. तर बघा आपल्याला एवढं अंतर घ्यायचं आहे, इतकं अंतर आपल्याला सोडून मग आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची. जवळपास 5 ते 6 इंच अंतर आपल्याला ठेवायचं आहे. 5 इंच ठेवू शकता, जास्त पण नाही ठेवायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची आहे. आणि आपल्याला बघा आपला फॉल आणि आपली साडी हे अंतर असं सेम मॅच करून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पिको मारून घ्यायचं आहे. आपला फॉल बघा असा अटॅच करून घ्यायचा आहे. आता मी पूर्ण फॉल अशाच पद्धतीने लावून घेते. तर बघा अशा पूर्ण फॉल आपण लावून घेतलेला आहे. आणि आता ह्याला आपण आता हात शिलाई करून घेणार आहोत, ते पण मी तुम्हाला दाखवते.
तर बघा किती फिनिशिंगमध्ये आपला फॉल लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला केव्हाही आपला जो आपण ब्लाऊजला धागा वापरतो तोच आपल्याला फॉललाही वापरायचा आहे. तो आपला दुसरा धागा येतो बघा, प्लॅस्टिकसारखा असतो बघा, वायरसारखा, तो नाही वापरायचा आहे आपल्याला. तो धागा आपण साडीला जेव्हा प्रेस मारतो तेव्हा इझिली वितळून जाऊ शकतो. तर आपल्याला जो ब्लाऊजला आपण धागा वापरतो कॉटनचा तोच आपल्याला वापरायचा आहे. तर बघा ह्या बघा हा फॉल आपल्याला असा सरळ पद्धतीने ठेवून बघा मी असा डबल धागा ओढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला अशा पद्धतीने फॉल लावायला सुरुवात करायची आहे. तर आधी आपल्याला बघा अशा पद्धतीने अशी बघा डबल गाठ मारून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचा ते आपलं बघा एक्स्ट्राचा धागा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि आपण बघा आणि आपल्याला बघा असे अर्ध छोटे छोटे बघा एकदम असं असं धागा घ्यायचं बघा, तुम्हाला दिसत नाही बघा किती बारीक घेतलेला आहे मी. फिनिशिंगमध्ये आपल्याला फॉल लावायचा आहे, एकदम जाड जसे आपण हा हात शिलाई करतो बारीक पद्धतीने त्याच पद्धतीने आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. असा पूर्ण फॉल मी ह्याच पद्धतीने आणि बघा किती फिनिशिंगमध्ये लावते मी, हे पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा असा फॉल लावून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला मागच्या साईडने दाखवते मी किती फिनिशिंग येते बघा. आपले टाकेसुद्धा असे बारीक दिसत आहे, आपण वाटत नाही फॉल लावलेला आहे, इतकं सुंदर आपल्या फिनिशिंगमध्ये फॉल आपण लावून घेतो आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीही फॉल लावून बघा नक्की. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि सर्वात आधी तुमच्यापर्यंत ते पोहोचू शकतील, त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.